तुम्हाला माहिती आहे का, जगात दरवर्षी 300 दशलक्ष टनपेक्षा जास्त कागद तयार होतो आणि त्यासाठी लाखो झाडेही तोडली जातात. यामुळे पर्यावरणाचे खूप नुकसान होते. मग यावर उपाय काय? उत्तर आहे पुणे हँडमेड पेपर्स. आज आपण जाणून घेऊयात की ही कागदपत्रे इतकी का खास आहेत. भारतीय संविधानाच्या पहिल्या खऱ्या प्रतीचा कागद हा पुणे हँडमेड पेपरने तयार केला होता. आता तुम्ही म्हणाल, पुणे हँडमेड पेपर्स म्हणजे काय? हे पेपर्स झाडे न कापता टाकाऊ कापड आणि वनस्पतींच्या तंतूंपासून बनवली जातात. यामुळे पर्यावरणाची हानी कमी होते आणि नैसर्गिक संसाधनाचे जतन होते. पुणे हँडमेड पेपर्सचा आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे ती पूर्णपणे हाताने बनवली जातात. प्रत्येक कागद एक कलाकृती असते. हे पेपर्स मजबूत आणि टिकाऊ असतात, कारण ती नैसर्गिक पद्धतीने बनवली जातात. या पेपर्सचा इतिहास असा आहे की 1940 मध्ये महात्मा gandhi आणि शास्त्रज्ञ के.बी. जोशी यांनी मिळून हँडमेड पेपर्स इन्स्टिट्यूटची स्थापना केली होती. पंडित Jawaharlal Nehru यांच्या हस्ते संस्थेचे उद्घाटन झाले. या संस्थेने स्वदेशीचा वारसा अजूनही जपला आहे. आज स्टुडिओ मार्स या संस्थेने पुणे हँडमेड पेपर्स बनवण्याचे काम हाती घेतले आहे. ते आधुनिक डिझाईन आणि तंत्रज्ञानाचा वापर करून सुंदर आणि टिकाऊ पेपर्स तयार करत आहेत. पुणे हँडमेड पेपर्स वापरण्याचे आणखी काही फायदे दिसून आले, जे पर्यावरणासाठी चांगले आहेत. स्थानिक कारागिरांना रोजगार मिळवून देत आणि आपल्या संस्कृतीचा वारसा जपण्याचे काम ते करत आहेत. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कागद खरेदी कराल तेव्हा पुणे हँडमेड पेपर्सचा नक्की विचार करा.